नमस्कार मित्रांनो, आपण आता सुरुवात करू मित्रांनो आणि तुम्हाला कार दाखवणार आहे, डिलिव्हरी कशी कारची होत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा. मी आहे CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. इथं गाडी डिलिव्हरी चालू आहे, बघू शकता आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं. तर हे गुढीपाडव्याची मित्रांनो चालू आहे आवरावरी. तर ह्या गुढीपाडव्याला मित्रांनो संपूर्ण गाड्याची डिलिव्हरी होणार आहे. बघू शकता टूर आहे, आर्टिका आहे आणि वॅगनर आहेत, स्विफ्ट आहे, परत बलेनो आहे, परत फ्रॉन्स आहे आणि ग्रँड विटारा आहेत. या संपूर्ण गाड्या मित्रांनो उद्या जाणार आहे डिलिव्हरीच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने. ह्या संपूर्ण गाड्या डिलिव्हरी होणार आहेत, बघू शकता. तर गाड्या पूर्ण क्लिनिंग करून ठेवल्या आहेत आणि ह्या संपूर्ण डिलिव्हरी होणार आहेत मित्रांनो. कमसे कम 150 ते 200 गाडी जाणार आहे संपूर्ण उद्याच्या दिवशी मित्रांनो, गुढीपाडव्याच्या निमित्ताने. आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. बघू शकता वॉशिंग करून ठेवल्या आहेत संपूर्ण गाड्या. तर उद्या भरपूर गडबड आहे मित्रांनो गाड्याची डिलिव्हरी करण्यासाठी आणि गाड्या पण वॉशिंग करून ठेवल्या आहेत. इथं फोटो सेल्फी चालू आहे आपापल्या गाडीच्या पुढे, ब्रेझाच्या समोर फोटो काढण्यात चालू आहे फॅमिलीचा. आता आपण पुढे पण बघू शकता अशा प्रकारे एका रांगेत गाड्या लावल्या आहेत. आल्टो आहे, VXI model आहे आणि परत बघू शकता LXI model पण आहे. इथं संपूर्ण तुम्हाला ग्रँड विटारा ऑल गाड्या इथं मिळतात मित्रांनो. बघू शकता समोर बघू शकता तुम्हाला नाश्ता चहासाठी पण पॉईंट ठेवला आहे. अशा प्रकारे व्यवस्था करण्यात आला आहे. कोल्ड्रिंक, चिप्स गिप्स अशा प्रकारे एकदम मोठ्यानं जागा पुरत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इथं पूर्ण इकडं डिलिव्हरी दिसणार आहे 450 गाड्यांची. आणि बघू शकता इको आहे, परत एस्प्रेसो आहे, VXI model आहे. तर बघू शकता ब्लॅकमध्ये एस्प्रेसो फर्स्ट टाइम गाडी आली आहे आणि ग्रे कलरमध्ये पण आहे, VXI model आहे, स्विफ्ट, परत बघू शकता वॅगनार, अशा भरपूर गाड्या तुम्हाला या वंडर कार शोरूममध्ये भेटतात मित्रांनो. तुम्ही या वंडर कारला शोरूमला व्हिजिट देऊ शकता, गाड्या नजर जाते. आणि सगळ्यात मोठं आशिया खंडातलं सर्वात मोठं शोरूम आहे वंडर कार, बघू शकता. तर अशा प्रकारे हार बी घातला आहे आणि ही गाडी मित्रांनो टूर आहे, बघू शकता. अशा प्रकारे टूर तुम्ही घेऊ शकता चांगल्या प्रकारे इथं मित्रांनो. आणि गाडीचे सर्व्हिसिंग पण इथंच केलं जाते आणि संपूर्ण तुम्हाला इथं काम करून भेटेल मित्रांनो या शोरूममध्ये. आणि भलं मोठं शोरूम आहे, बघू शकता जिकडे तिकडे गाड्या गाड्या. तर आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भरपूर गाड्या गेल्या आहेत आणि 450 गाड्या. चांगलं शोरूम आहे मित्रांनो आणि सर्व्हिस बघितलं तर एकदम तुम्हाला चांगली. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या गाड्या ओके झाल्या आहेत आणि या संपूर्ण डिलिव्हरी होणार आहे. तर उद्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपूर्ण एकदम स्टॉक भरपूर झाला आहे आणि संपूर्ण गाड्या जाणार आहेत, संपूर्ण एकदम खाली होतील मित्रांनो. कमसे कम 150 ते 200 गाडी एकदम जाणार आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. जास्त सेल असतो मित्रांनो आणि लोक जास्त गुढीपाडव्याच्या दिवशी गाड्या घेत असतात. तर बघू शकता कशा प्रकारे गाड्या वॉशिंग करून ठेवल्या आहेत आणि संपूर्ण गाड्या आता रेडी आहेत. उद्याचा दिवस मित्रांनो मेन आहे गुढीपाडव्याचा आणि नवीन वर्ष सुरुवात होते मग मित्रांनो आपल्या मराठी माणसाचं. तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि बघू शकता कशा प्रकारे गाड्या आहेत एका रांगेत आणि संपूर्ण गाड्या जाणार आहेत मित्रांनो गुढीपाडव्याच्या. बघू शकता गाड्या ओके आहेत एकदम मित्रांनो. गाडी फक्त डायरेक्ट चाबी मारायची, पूजा करायची आणि गाडी घेऊन जायची घरी. तर ज्याला गाडी लागत असेल त्याला कमेंट करून सांगू शकता. आपल्याकडे गाड्याचा भरपूर स्टॉक आहे मित्रांनो आणि भरपूर गाड्या आहेत मित्रांनो. संपूर्ण ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी जाणार आहेत गाड्या. तर गाड्या मोजतात नाही एवढ्या गाड्या आहेत मित्रांनो शोरूममध्ये. आणि मारुती सुझुकीचा फक्त गाड्या भेटतील तुम्हाला. तर अशा प्रकारे रेडी करून ठेवल्या आहेत गाड्या मित्रांनो.
तर बघू शकता आणि भरपूर गाड्या आहेत या शोरूममध्ये तुम्हाला बघू शकता सगळीकडे मित्रांनो डिलिव्हरीचे पूर्ण घाई आहे एकदम. आणि इथं संपूर्ण कस्टमर आता भरपूर यायला लागले आहे गाड्या घेण्यासाठी त्यांच्या. बघू शकता आज आनंद दिवस आहे मित्रांनो, बघू शकता. तर बघू शकता सेल्फी पॉईंट आणला आहे यावेळेस, नवीन विशेष सेल्फी पॉईंट आणला आहे आणि मोबाईलद्वारे तो फोटो असं काढला जातो, त्याच्यावर उभं राहून सेल्फी पॉईंटवर बघू शकता. इथं असं सेल्फी पण घेऊन चालू आहे. बघू शकता मित्रांनो एका रांगेने गाड्या लावल्या आहेत आणि पूर्ण ह्या सेल झालेल्या गाड्या आहेत. बघू शकता जिथपर्यंत नजर राहील तिथपर्यंत या गाड्या पूर्ण तुम्हाला आज गुढीपाडव्याच्या संपूर्ण जाणार आहेत.
लाईव्ह आहे का? चॅनल कोणता?
CHATARKAR
live आहे का हे?
नाही, लाईव्ह नाही, CHATARKAR.
अरविंद साहेब.
तर आजीबाई पण आल्या बघू शकता गाडीची पूजा करण्यासाठी. तर अशा प्रकारे एकदम पूजा चालू आहे गुढीपाडव्याच्या निमित्तानं. आणि 2023चं हे एकदम चांगलं वर्ष चालू आहे मित्रांनो गुढीपाडव्याचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे डिलिव्हरी जिकडे बघावं तिकडे नजर गाड्यांची डिलिव्हरी चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो 360 व्हिडिओ चालू आहे, असं रेकॉर्ड करणं तर बघू शकता मोबाईलद्वारे. तर बघू शकता आता कसली क्लिअरिटी ते आपण बघणार आहे या मोबाईलमध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही 360 व्ह्यू सेल्फी घेऊ शकता आणि एन्जॉय करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही तर कशा प्रकारे फोटो येणार आहे आता आपण थोड्याच वेळात बघणार आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ कसा येणार तर. आणि अलग अलग तुम्हाला पोझिशन देऊन परत व्हिडिओ बनून जातील उद्या. आणि ह्या अशा संपूर्ण वॉशिंग करून ठेवल्या आहेत बघू शकता. तर उद्या खूप लोड आहे मित्रांनो गाड्यांचा, उद्या डिलिव्हरी असल्यामुळं, आणि गाड्या आजच रेडी करून ठेवल्या आहेत. उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सर्व ह्या गाड्या जाणार आहेत मित्रांनो, बघू शकता. तर टोटल मित्रांनो 150 ते 200 गाडी जाणार आहे आणि संपूर्ण गाड्या वॉशिंग करून ठेवल्या आहेत, बघू शकता. तर ह्या संपूर्ण गाड्या आहेत मित्रांनो, उद्या संपूर्ण गाड्या ह्या डिलिव्हरी होणार आहेत गुढीपाडव्याच्या निमित्ताने. आणि भरपूर स्टॉक आहे मित्रांनो, अजून भरपूर गाड्या जायच्या आहेत. तर ह्या जेवढ्या आता वॉशिंग झालं आहे तेवढ्या वॉशिंग करून ठेवल्या आहे आणि ह्या संपूर्ण गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपूर्ण गाड्या डिलिव्हरी होणार आहेत उद्या. तर बघू शकता ब्रेझा पण आहे मित्रांनो. तर म्हणजे संपूर्ण गाड्या जाणार आहेत मारुती सुझुकीच्या, संपूर्ण गाड्या उद्या सेल्स होणार आहेत. तर काही गाड्यांची ॲक्सेसरीज बी झाली आहे, काही गाड्यांची ॲक्सेसरीज राहिली आहे, काही गाड्यांचं अर्धवट काम राहिलं आहे म्हणजे बसवायचं, कारण उद्या मुहूर्त आहे चांगला गुढीपाडव्याच्या निमित्ताने. आणि संपूर्ण गाड्या उद्या डिलिव्हरी होणार आहेत गुढीपाडव्याच्या निमित्ताने, संपूर्ण बघू शकता. तर गाड्या पण एकदम चकाचक केल्या आहे, संपूर्ण वॉशिंग गिशिंग करून टकाटक गाड्या पण दिसत आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघू शकता हे संपूर्ण रांगेमधल्या गाड्या जाणार आहेत, उद्या डिलिव्हरी होणार आहे. संपूर्ण ह्या गुढीपाडव्याच्या संपूर्ण ह्या बुकिंग झालेल्या गाड्या आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या संपूर्ण गाड्या जाणार आहेत आणि वॉशिंग करून ठेवल्या आहेत, भरपूर आज गाड्या वॉशिंग करून ठेवल्या आणि संपूर्ण डिलिव्हरी होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो गुढीपाडव्याची मित्रांनो घाई गडबड आहे आणि संपूर्ण गाड्या वॉशिंग करून ठेवल्या आहेत. तर सगळे मॉडेल जाणार आहेत उद्या मित्रांनो गुढीपाडव्याच्या निमित्ताने. भरपूर गाड्या आहेत मित्रांनो, सांगू शकत नाही एवढ्या गाड्या जाणार आहेत गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि आपल्याकडं सगळ्याच गाड्या जाणार आहेत, मारुती सुझुकीच्या ऑल गाड्या जाणार आहेत आणि संपूर्ण लेटेस्ट गाड्या आलेल्या पण संपूर्ण बुकिंग झालेल्या आहेत. टूर पण आहे, XL6 आहे, आर्टिका आहे, ब्रेझा आहे, संपूर्ण गाड्या ह्या जाणार आहेत गुढीपाडव्याच्या निमित्ताने. आणि जर कोणाला गाडी पाहिजे असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही, तुम्हाला गाड्या संपूर्ण आपल्या मारुतीच्या भेटतील मित्रांनो. तर बघू शकता ही ग्रँड विटारा आहे मित्रांनो, ही पण जाणार आहे उद्या. तर बघू शकता सुपर केरी पण मित्रांनो उद्या जाणार आहे. सुपर केरी कमसे कम 12-13 गाड्या सुपर केरीचा सेल्स होणार आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि ह्या सुपर केरी एकदम वॉशिंग गिशिंग करून ठेवल्या आहे मित्रांनो आणि उद्या याची डिलिव्हरी आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. सुपर केरी मित्रांनो हे गुढीपाडव्याच्या दिवशी सेल्स होणार आहे आणि इको पण जाणार आहे. त्या संपूर्ण गाड्या मित्रांनो उद्याच्या आहेत त्या सगळ्या. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे रेडी करून ठेवल्या आहेत गाड्या संपूर्ण. ह्या गाड्या संपूर्ण जाणार आहेत गुढीपाडव्याच्या दिवशी निमित्ताने. भरपूर काम होतं मित्रांनो आज, काम म्हणजे जबरदस्त काम होतं, कारण उद्या तर गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण या गाड्या डिलिव्हरी होणार आहेत मित्रांनो या गाड्याच्या, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो डिझायर आली CNG आणि ब्लॅक कलरमध्ये मित्रांनो कशी दिसते गाडी बघू शकता तुम्ही. आणि ही पण गुढीपाडव्याला जाणार आहे मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त गाडी दिसते मित्रांनो डिझायर नवीन CNG बघू शकता. 6 एअरबॅग आहेत मित्रांनो या गाडीमध्ये. गाडी दिसायला पण एकदम लुक जबरदस्त आहे मित्रांनो, लेटेस्ट गाडी आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला वंडर कार शोरूम दाखवला आहे. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला असे व्हिडिओ नवीन नवीन आणत राहील मित्रांनो. या यूट्यूब चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. मी आहे CHATARKAR NANDU.